हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
प्रत्येक महिन्याला अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर सोमवारी येणारी अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगत असते, पण दर महिन्याला पितरांची पूजा करणं हे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. तर मार्गशीर्ष अमावस्या ही तिथी एकोणतीस डिसेंबरला रविवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही अमावस्या तीस डिसेंबरला म्हणजेच उद्या सोमवारी असणार आहे. तर ज्या घरातील स्त्री ही हे उपाय आवर्जून करते तर त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी ही अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीमध्ये लक्ष्मी पूजन करतो अमावस्येच्या मुहूर्तावरती. तर पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील, उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल, घरामध्ये पैसा हा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर या सर्व कारणांमुळे आपल्याला जाणीव होते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही, घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. फक्त पैसाच असणं असं नाही तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा घरामध्ये प्रेम, एकोपा असणं हे सुद्धा एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं सुद्धा गरजेचं असतं. आणि म्हणूनच आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा गरजेचं आहे. तर यासाठी महिलांनी प्रत्येक अमावस्येला या गोष्टी आवर्जून कराव्यात. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचा परिणाम होत असतो. तर त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही काय करायचे आहेत उपाय, तर पहा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हे उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावरती जर आपण ठेवली तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र, खडेमीठ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. तसेच आपलं घर जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून काढायचं आहे. आपण जे पाणी घर स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल आणि खडेमीठ हे टाकून घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यामुळे घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य, अलक्ष्मी ही घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. तर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्यामुळे घरातील फरशी या पद्धतीने आपण स्वच्छ केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आता यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, घराचा मुख्य दरवाजा जो उंबरठा आहे तर त्याच्यावरती आपल्याला हळदीचं लेपन न चुकता करायचं आहे. हळदीचं लेपन या दिवशी आपण उंबरठ्यावरती केलं तर कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला घरापासून दूर ठेवतात आणि घरामध्ये फक्त सकारात्मक लहरी या प्रवेश करत असतात. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक हे शुभ चिन्ह सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि स्वस्तिक आपण घराच्या मुख्य उंबरठ्यावरती काढतो तेव्हा त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळत असतात. त्याचबरोबर एक तांब्याचा कलश आपल्याला घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरायचं आहे. थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो या दरवाजाच्या बाहेरच्या साईडला शिंपडायचं आहे. आपल्याला संपूर्ण घरामध्ये पण शिंपडायचं आहे, त्यामुळे सर्व नकारात्मक शक्ती ही दूर होते. आता तुमची ही सगळी कामं करून झाली की तुम्हाला एक मुख्य वस्तू ही घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्टीलची वाटी घ्यायची आहे. स्टीलची वाटी घ्या, प्लास्टिकची वाटी घेऊ नका. आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी आहे त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही चणा डाळ आणि गुळ जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे. म्हणजे उंबरठा जो असतो तर त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडला डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचा आहे. सकाळी जेव्हा तुम्ही ही वस्तू ठेवणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला दिवसभर तसंच हे ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा हळद कुंकू घ्यायचा आहे, ती वाटी तिथून उचलायची आहे आणि तुमच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या शेजारच्या घरी गाय असेल तर तिथे गाईला हळदी कुंकू वाहून तुम्हाला ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे.
तर पहा, गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करतात. गायीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. जेव्हा तुम्ही ही वस्तू गायीला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होते आणि आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. आता हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला एक अजून एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो सुद्धा घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि या मध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. सोबतच तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, तिथे ठेवायचा आहे. या दिवशी आपले पितृ पुन्हा पृथ्वी तलावरती येत असतात आणि येताना त्यांच्या वाटेमध्ये अंधार येऊ नये यासाठी त्यांना समर्पित म्हणून हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. या दिवशी पितृ जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येतात आणि तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं आहे तर ते माझ्यासाठी काय करतात, तर हे तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. आणि जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा ते प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या सोमवती अमावस्येला सायंकाळी असा एक दिवा हा नक्की लावा. हा दिवा जर तुम्ही लावला तर पितृदोष हा तुमचा दूर होईल. दुसऱ्या दिवशी ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरला तरी सुद्धा चालेल. तर या ज्या काही सेवा होत्या तर त्या तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला नक्की करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.